Hello, welcome to Anjali beautician channel. हे बघा, तुम्हाला आज मी ह्या लांब केसांमध्ये trimming कसं करायचं ते दाखवणार आहे. आणि हे जे खालचे केस तुम्हाला खराब झालेले दाखवते, त्यामुळंच केसांना उंदरी लागते आणि केस खराब होतात. बघा, आता इतके लांब केस आहेत, पण मी फक्त शेंड्याचे केस तुम्हाला दाखवलेले आहेत जवळून आणि तेच फक्त ओले करून घेते आणि एकदम 1 ते 1.5 इंचाच्या केसांमध्ये मी कट करणार आहे. म्हणजे जर केस वाढवायचे आहेत पण त्याच्यासाठी आपल्याला 1-1.5 महिन्यातनं ट्रिम करणं खूप गरजेचं असतं, कारण जे खालचे शेंड्याचे केस वाढतात ते खराब आणि डॅमेज होत चालतात, म्हणजे उंदरी लागायला सुरुवात होते. त्याच्यामुळं 1-1.5 महिन्यातनं त्याला ट्रिम करायचं, म्हणजे केस लांब आणि व्यवस्थित सरळ वाढतात. मी आता हे दाखवले किती का कट करायचे आहेत. आणि हे मंथली मीच ट्रिम करत राहते. जेव्हा एकदम खूप शॉर्ट केस होते तेव्हापासून आता हे इतके वाढलेले आहेत, म्हणून मी माझ्या अनुभवानुसार तुम्हाला सांगते का जर तुम्हाला केस वाढवायचे असतील तर तुम्ही पण 1-1.5 महिन्यातनं असं ट्रिम करत जा. हे बघा, एकदम थोडे थोडे केस घेतलेले आहेत आणि तर कट करते मी. केसांची वाढ होत असते तेव्हा आपले शेंड्याचे केस आहेत ना ते थोडे खराब होत चालतात, त्यामुळं trimming करणं खूप गरजेचं असतं. हे बघा, हे तुम्हाला आता एकदम जवळून दाखवते मी कसे ट्रिम केले आहेत ते. हे बघा, आता मी एकदम 1-1 इंचाचे कट करून घेणार आहे ट्रिम केल्यासारखं. हे बघा, जेव्हा माझ्या पार्लरमध्ये कस्टमर येतात तेव्हा मी त्यांना हेच सल्ला देते का जर ते बोलले ना केस खूप गळत आहेत किंवा केस वाढत नाही आहेत, का हेअरफॉल होतो, तेव्हा मी त्यांना तेच एक सल्ला देते का तुम्ही मंथली असं 1-1.5 महिन्यातनं एकदम हाफ किंवा 1 इंचेसमध्ये कट करत चला. जर तुमचे केस नाही वाढले ना तर माझी गॅरंटी आहे. आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. हे जे आहेत ना, हे मी तुम्हाला सांगितलं शॉर्ट केस होते, पण हे ट्रिम करून करूनच असे वाढलेले आहेत. माझा अनुभव आहे म्हणून मी सांगते, तुम्ही 100% रिझल्ट भेटेल तुम्हाला. जर तुम्हाला असे लांब आणि एकदम दाट केस पाहिजे असतील तर तुम्ही असं ट्रिम करून बघा, तुम्हाला पण त्याचा 100% रिझल्ट भेटेलच.
कारण माझ्या पार्लरमध्ये कस्टमर आले का ते पण सांगतात का मागच्या वेळेस कट करून गेलतो तर केसांमध्ये उंदरी पण कमी आहे आणि जरा जरा वाढायला सुरुवात पण झाली केस, आणि केस पण आता जरा बरे वाटतात, म्हणजे आम्ही मोकळे सोडू शकतो असं. माझ्या प्रत्येक कस्टमरचा हाच रिप्लाय राहतो मला. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. माझ्या कस्टमरसाठी तर हे खूप हेल्पफुल आहे, पण मला असं वाटतं तुम्ही जर ट्राय केलं तर तुमच्यासाठी पण हेल्पफुल असेल. हे बघा, आणि तिला मशीन नाही मारलेली मी, म्हणजे सेटिंग वगैरे नाही केलेली, कारण फक्त ट्रिम केले होते मी केस त्यासाठी. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण नक्की करा.